आम्ही काय पण लावेन तिथं.
PethVadgaon नगरपालिकेची मतदान यंत्रे ठेवलेला मराठा सांस्कृतिक भवन परिसरात खाजगी ठिकाणी लावलेले CCTV कॅमेरे नगरपालिका प्रशासन व पोलीस विभागाने जबरदस्तीने काढले. या कारणावरून नागरिक व प्रशासक यांच्यात वादावादी झाली. कोणताही आदेश नसताना खाजगी जागेवरील CCTV कॅमेरे का हटवण्यात आले, असा सवाल करत कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती केली. अखेरीस प्रशासनाकडून टीव्हीवर CCTV footage दाखवण्याचे नियंत्रण केल्यावर वातावरण शांत झाले.
लोकांना दिसायला पाहिजे.
ऐकून घ्या, आपल्याला सुरक्षिततेच्या दृष्टीनं जिथे जिथे कॅमेरे लावले आहेत, टोटल 8 कॅमेरे आहेत, 8च्या 8 कॅमेरे आपण स्क्रीनवर दर्शवतोय. आणि ऑलरेडी पत्र प्रत्येक उमेदवाराला आणि प्रत्येक सदस्याला दिलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी निवडणूक लढलेली आहे, की 24 तास तुम्हाला कधीही बघायचं असेल तर आपण स्क्रीनवर तिथं अवेलेबल करून दिलेलं आहे.
स्क्रीन आतच आहे ना साहेब, बाहेर जर
स्क्रीन ऐकून घ्या, कुठला त्याच्या बाबतीत तक्रार आली होती.
मग खाजगी कॅमेरे साहेब प्रॉब्लेम काय होता? जे आमचं आम्ही म्हणजे तक्रार काय आहे साहेब?
ऐकून घ्या, नाही लावू शकत नाही.
घरावर आपण लावू शकत नाही का आपण कॅमेरा? स्वतःच्या घरावर लावू शकत नाही.
तुम्ही आत्ता लावलेत ते, तुम्ही याच्यावरनं काय दर्शवताय की तुम्ही निवडणूक प्रक्रियेत हस्तक्षेप करताय असं मानायचं का?
हा, काय हस्तक्षेप? काय कॅमेरावर काय हस्तक्षेप होणार त्याच्यातनं?
असं नसते होत.
काय ते सेटिंग चेंज होते आतलं काय काय प्रॉब्लेम काय होतो मग?
ऐकून घ्या, ऐकून घ्या, प्रॉब्लेमचा विषय नाही, आम्हाला प्रॉब्लेम काहीच नाही.
हा, मग
मी हेच सांगतोय की तुम्ही निवडणूक प्रक्रियेत हस्तक्षेप करताय असा त्याचा अर्थ होतो.
काय हस्तक्षेप कॅमेरा
साहेब
प्रत्येक मुवमेंटवर प्रत्येक जे काय होतंय त्याच्यावर तुम्ही लक्ष ठेवून तुम्ही तुमच्या पद्धतीने जर काही इथं कायदा सुव्यवस्थेची दृष्टी जर काय परिस्थिती निर्माण झाली त्याला जबाबदार कोण?
कॅमेरामुळे काय परिस्थिती होणार?
मी काय विचारतो ऐकून घ्या.
आता कोण होणार साहेब?
इथं काय होतंय
आणि आता कॅमेरे निघले तुझ्या इथं घटना काय तर घडली त्याला जबाबदार कोण?
आता कोण त्याला जबाबदार?
त्याला जबाबदाराचा काही संबंध नाही. हिच्या बाबतीत स्ट्रॉंग रूमच्या बाबतीत जर
का अहो घटना घडली काय झालं, खून
जबाबदार आहे का
माझा ऐकून घ्या, इथं घटना घडेल किंवा काय ह्या स्पेक्युलेशनच्या बाबतीत बोलू नका.
झाला, मर्डर झालं, चोरी झाली, त्याला जबाबदार.
नगरपालिकेनं ज्या ज्या स्ट्रॉंग रूम तयार केलेल्या आहे त्या ठिकाणी त्याची जबाबदारी पूर्णपणे प्रशासनाची असते आणि त्या बाबतीत त्याच्या दृष्टीनं ज्या काही उपाययोजना करायच्या त्या उपाययोजना आम्ही केलेल्या आहेत. आणि आयोगाच्या अशा कुठल्याही सूचना नाही आहेत की उमेदवारानं CCTVद्वारे प्रशासनावर वॉच ठेवावा. तसं काय असेल तर मला दाखवा, आत्ता तुम्ही लावून टाका, काही अडचण नाही मला.
तुमच्या?
तुम्हाला तुम्ही दाखवा म्हणून सांगवलं ना, तुमचा
अहो
साहेब साहेब
CCTV
साहेब, ती
आमच्या
कुठं होता?
खाजगी प्रॉपर्टी आहे.
सिक्युरिटीसाठी लावले ते, रस्त्याच्या पलीकडे लावले
काय संबंध आहे खाजगी प्रॉपर्टीचा?
ऐकून घ्या, CCTV तुमचा कुठं आहे?
हो,
खाजगी प्रॉपर्टीत आहे बाहेर.
100% आहे.
खाजगी प्रॉपर्टी आहे सर.
मग कधी पण आमची जबाबदारी, आमची मर्जी, आम्ही कधी पण
कधी लावला?
आम्ही कधी पण लावू शकतो
लावेल ना. काय संबंध आहे कोणाचा?
नाही, आम्ही आयोगाच्या ज्या सूचना आहेत त्याच्याप्रमाणे आम्ही कारवाई केली.
आम्ही कधी पण लावेल.
तुम्हाला जर काही हरकत असेल तुम्ही लेखी द्या, तुमच्या याच्यावर पण योग्य विचार केला जाईल.
आयोगाने अगोदर सांगितलं ना, बाहेरच्या बाजूला स्क्रीन लावून तुम्हाला हे करायचं आहे.
काय तसं बाहेरच्या बाजूला ऐकून घ्या, तुम्ही मिस कन्फ्युजन करू नका. बाहेरच्या बाजूला ऐकून दाखवा मला, दाखवा ना, आज दाखवा ना.
नाही आहे आहे, दाखवा ते तुम्ही दाखवा, आम्ही सांगतो,
मी सांग
साहेब. सगळे GR शासनाकडेच असते, ती प्रसिद्ध केलाय का तुम्ही?
मी सांगतो.
सांगा बरं, प्रसिद्ध केलाय का?
कुठं प्रसिद्ध केलाय म्हणजे काय?
काय तुम्ही प्रसिद्ध लावलाय का बाबा तिथंच?
अहो एक मिनिट थांबा, तुम्ही कोण आहे? प्रतिनिधी आहे का उमेदवार प्रतिनिधी आहे का? उमेदवार आणि उमेदवार माझा ऐकून घ्या, उमेदवार आणि उमेदवार प्रतिनिधी प्रत्येकाला पत्र दिलेलं आहे.
माझ्या घरचा उमेदवार आहे
24 तास बघायचं असेल, कोणालाही बघायचं असेल त्याला आज स्क्रीन उपलब्ध करून दिलेली आहे. त्याला उपलब्ध पाहिजे त्यावेळेला तो येऊन चेक करू शकतोय. तुम्ही खात्री करायची असेल, कोण उमेदवार असेल प्रतिनिधी असेल त्याला विचारा.
आमची काही अडचण नाहीये. तुम्ही अननेसेसरी किओस तयार करायचा प्लीज प्रयत्न करू नका, अशी माझी विनंती आहे.
दरम्यान येथील रहिवासी युवराज आणि भीमराव मोरे यांनी त्यांच्या घरावर CCTV कॅमेरे बसवले होते. हे कॅमेरे हटवण्याची तक्रार नगरपालिकेकडे दाखल झाली होती. त्यानुसार पालिकेने पोलीस प्रशासनाला कारवाईचे पत्र दिले. CCTV कॅमेरे खाजगी ठिकाणी असल्यामुळे ते काढण्यास नागरिक त्याला विरोध करत होते. मंगळवारी दुपारी 4:30 वाजता पालिका प्रशासन व पोलीस पथक फौजफाट्यासह घटनास्थळी जाऊन हे कॅमेरे पोलीस बळाचा वापर करून काढून टाकले. या कारवाईची माहिती मिळताच नागरिक व राजकीय गटाच्या कार्यकर्त्यांनी मराठा भवन परिसरात मोठी गर्दी केली होती. सदर कॅमेरे तुम्हाला काढता येणार नाहीत असे सांगत विरोध केला. तसेच पोलिसांवर प्रश्नाचा भडीमार केला. विरोधाला न जुमानता पोलिसांनी कॅमेरे काढले. यावेळी माजी नगरसेवक संदीप पाटील, सचिन चव्हाण, जयकुमार गणपते, शिवाजी आवळे, विजय अपराध, प्रवीण पाटील, सागर साखळकर आदी उपस्थित होते. यावेळी शहर अभियंता यांनी शासकीय इमारतीवर खाजगी CCTV कॅमेरे लावून देखरेख ठेवता येत नाही असा नियम असल्यामुळे व निवडणूक अधिकारी यांचा आदेश असल्यामुळे सदर कारवाई करण्यात आली आहे असे सांगितले. तरुण भारतसाठी पेठवडगावहून किशोर जासूद.